कुंभ राशी तुमचं घर उद्धवस्थ करणार आहे तुमच्या जवळची ही एक व्यक्ती. सावध राहण्याचा इशारा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ अतिशय संवेदनशील आणि काळजीपूर्वक पाऊल टाकण्याचा आहे. ग्रहस्थिती दर्शवत आहे की तुमच्या जवळच्या कोणीतरी व्यक्तीकडून तुम्हाला मानसिक, आर्थिक किंवा कौटुंबिक त्रास होण्याची शक्यता आहे. विशेषतः एखादी नातेवाईक, मित्र किंवा जवळचा सहकारी तुमच्या विश्वासाचा गैरफायदा घेऊ शकतो. म्हणून विश्वास ठेवताना आणि गोष्टी शेअर करताना सावधगिरी बाळगा. या संकटकाळात सावध राहा, योग्य उपायांनी त्रास टाळता येऊ शकतो. सध्याची ग्रहस्थिती आणि त्याचे कुंभ राशीवरील खोल परिणाम. सध्या कुंभ राशीवर एकाच वेळी अनेक ग्रहांचे प्रभाव सक्रिय आहेत, जे अत्यंत संवेदनशील स्थिती दर्शवतात. शनी साडेसातीचा अंतिम चरण. हा टप्पा सामान्यतः सर्वात कठीण मानला जातो. मानसिक त्रास, आर्थिक अडचणी, अपमान व जवळच्या लोकांकडून विश्वासघात संभवतो. तुमचे प्रयत्न फलदायी होण्याऐवजी विरोध मिळण्याची शक्यता आहे. राहू अष्टम स्थानात गुप्त शत्रू, अघोरी शक्तींचा त्रास आणि अडथळे निर्माण करतो. एखादा जवळचा मित्र किंवा नातेवाईक मागून कट रचू शकतो. गुप्त माहिती लीक होण्याची शक्यता प्रबळ आहे. केतू द्वितीय स्थानात कौटुंबिक वाद, बोलण्यात कटुता, आर्थिक गोंधळ. परिवारातील सदस्य तुमच्या निर्णयांवर प्रश्नचिन्ह उभे करू शकतात. मंगळ चतुर्थ स्थानात घरगुती कलह, मालमत्तेचे नुकसान, वादविवाद वाढण्याची शक्यता. आक्रमक वागणूक टाळा, अन्यथा वाद विकोपाला जाऊ शकतो. बुध व्यय स्थानात फसवणूक, आर्थिक नुकसान, चुकीच्या ठिकाणी खर्च होण्याचा धोका. सावध राहा, कुणाच्याही सांगण्यावर पैसे गुंतवू नका. कोणती व्यक्ती धोका देऊ शकते? एक. नातेवाईकांमधून धोका, विशेषतः मालमत्ता वाटपाच्या बाबतीत भाऊ, चुलत भाऊ, काका यांच्याकडून फसवणूक होऊ शकते. एखादा नातेवाईक तुमच्या गैरहजेरीत घरगुती निर्णय घ्यायला बघेल. वडिलोपार्जित मालमत्तेबाबत खोटे कागदपत्र दाखवले जाऊ शकतात. दोन. मैत्री व सामाजिक वर्तुळातून धोका. एखादा जिवलग मित्र तुमच्याशी फसवणूक करू शकतो, विशेषतः पैसे उधार मागण्याच्या बाबतीत. तुमच्याबद्दल खोटी अफवा पसरवली जाऊ शकते. एखादी व्यक्ती तुमच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करू शकते. तीन. कार्यक्षेत्रातील धोका. सहकाऱ्यांकडून स्पर्धा वाढेल, पाठीमागे तुमच्या कामावर टीका होऊ शकते. वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर तुमची चुकीची प्रतिमा निर्माण केली जाऊ शकते. व्यावसायिक भागीदारीत विश्वासघात होण्याची शक्यता जास्त. घरगुती अस्थिरतेचे संकेत आणि उपाय. कशामुळे घरात वाद उद्भवू शकतो? एखाद्या व्यक्तीने घरातील गोष्टी उगाच चिघळवल्याने वातावरण तणावपूर्ण होईल. मालमत्तेसाठी लहान सहान गोष्टी मोठ्या भांडणात बदलू शकतात. घरातील वृद्धांच्या आरोग्यामुळे अनावश्यक खर्च वाढेल. घरात शत्रुसमान व्यक्तीचा प्रवेश होण्याची शक्यता आहे. घरातील नकारात्मकता कमी करण्यासाठी मुख्य दरवाजावर लिंबू, मिरची लटकवा. रोज संध्याकाळी घरात कपूर लावून फिरवा. तुळशीसमोर दिवा लावा व ओम नमो भगवते वासुदेवाय जप करा.
दर शुक्रवारी घरात शंखनाद करा, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर राहते. आर्थिक धोका आणि त्यावरील उपाय. कसा धोका संभवतो? फसवणुकीच्या गुंतवणुकीच्या ऑफरपासून सावध राहा. मित्र किंवा नातेवाईक पैसे मागतील, पण परत देतील याची खात्री नसते. मोठ्या आर्थिक व्यवहारांपासून दूर राहा. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी उपाय. प्रत्येक शनिवारी काळे तीळ व लोखंडाचे दान करा. ओम शनैश्चराय नमः चा एकशे आठ वेळा जप करा. पर्समध्ये पितलाची नाणी ठेवा. घराच्या चार कोपऱ्यात थोडेसे मीठ ठेवून दर आठवड्याला बदला. विशेष सावधगिरीचे शब्द. कुणालाही आर्थिक मदत देण्यापूर्वी विचार करा. गोपनीय माहिती कुणाशी शेअर करू नका. कोणतेही कागदपत्र न वाचता सही करू नका. खोटे बोलणाऱ्या व्यक्तींपासून लांब राहा. विशेष धोकेदायक कालावधी. मानसिक शांततेसाठी दररोज सकाळी पंधरा मिनिटे ध्यान करा. ओम हाम हनुमते नमः चा जप केल्याने मानसिक बळ मिळेल. घरात गोड आवाजात संगीत ऐका. प्रेरणादायी संदेश. जीवनात संकट अपरिहार्य असली तरी संयम, विवेक आणि योग्य उपायांनी ती टाळता येतात. स्वतःवर विश्वास ठेवा, परंतु इतरांवर विश्वास ठेवताना डोळसपणा बाळगा. शत्रू कितीही ताकदवान असला तरी तुमचा शौर्य आणि धैर्य मोठं आहे. सावध राहा, योग्य उपाय करा आणि नक्कीच संकटावर मात करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.